आशूचं प्रेम मिळवण्यासाठी शिवाचा जबरदस्त प्लान. ठरलं आशू आणि नेहाचं लग्न. शिवा मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना बघते. शिवा आपल्या खऱ्या अंदाजात पुन्हा एकदा आलेली आहे आणि अशातच आशू आणि शिवामध्ये दुरावा सुद्धा बघायला मिळतोय. पण आता येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो धमाकेदार आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की शिवाने आशूला मिळवण्यासाठी जबरदस्त प्लॅन केलेला आहे. होतं असं की इकडे नेहाच्या घरचे आणि आशूच्या घरच्यांची भेट होते, तेव्हा नेहाचे घरचे सीताई आणि घरातल्यांना सांगतात की नेहाने अचानकच आता आशूशी लग्न करायला होकार दिलेला आहे, तर आता आशू आणि आपण नेहाचं लग्न करू शकतो म्हणून. त्यानंतर घरातले सगळे खुश होतात आणि एकमेकांना मिठी मारतात. पण इकडे आशू मात्र विचारत आहे की नेमकं असं काय झालं आणि नेहा लग्नाला हो म्हणाली. तेव्हा तो हा प्रश्न नेहाला सुद्धा विचारतो आणि म्हणतो की असं काय झालं, तू अचानक लग्नाला हो म्हणालीस, तुझा नकार होकारमध्ये बदलला. तेव्हा तिला आठवतं. इकडे शिवाचाच हा जबरदस्त प्लान असतो. शिवाला नेहा जाऊन सांगते की आशू आणि माझं लग्न ठरवायचं असं घरचे म्हणत आहेत. तेव्हा शिवाच्या डोक्यात येतो हा प्लान. शिवा म्हणते की आता आशू स्वतःहून माझ्याकडे आला पाहिजे, त्याला माझ्या प्रेमाची जाणीव झाली पाहिजे, त्याला कळलं पाहिजे की मी त्याच्या आयुष्यात महत्वाची आहे आणि हे तेव्हाच होईल जेव्हा तू लग्नाला होकार देशील. तेव्हा शिवाच्या सांगण्यावरूनच नेहाने लग्नाला होकार दिलेला असतो. नेहा शिवाला तरीही विचारते की आपण हा जो प्लॅन केलाय तो यशस्वी तरी होईल ना, उलटा तरी नाही ना पडणार. तेव्हा शिवा म्हणते तू टेन्शन घेऊ नको, बिंदास जा आणि लग्नाला होकार दे. तर अशा प्रकारे नेहाने लग्नाला होकार दिलाय. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे, शिवाचा हा प्लॅन यशस्वी होणार का तिच्यावरच उलटा पडणार. तुम्ही किती इंटरेस्टेड आणि एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.